मुस्लिम मतं सोबत राहावी या हेतूनच उद्धव शिवसेना ही काँग्रेस सोबत आहे, असं खळबळजनक विधान वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी TV9वर मुलाखतीच्या दरम्यान व्यक्त केले. पुढे प्रकाश आंबेडकर असे म्हणाले की निवडणुकीनंतर उद्धव सेना ही भारतीय जनता पार्टीच्या सोबत जाऊ शकते आणि म्हणून आगामी निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजानं वंचित सोबत राहावे असे त्यांनी आव्हान केलेलं आहे. बघूया आगामी पुढच्या फेजमध्ये, तिसऱ्या फेजमध्ये मुस्लिम समाज किंवा लोक कशा प्रकारे प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य घेतात हे थोड्याच दिवसात समजून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कॉमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.